परभणी शहर महापालिका व आपली परभणी स्वच्छ परभणी ग्रुपच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छ भारत अभियान अंतर्गत स्वच्छता पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. आज या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला आहे. या मोहिमेत महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी व आपली परभणी स्वच्छ परभणी ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही मोहीम प्रभाग समितीनिहाय राबविण्यात येत असून पहिल्याच दिवशी शहरातील 7 ठिकाणी ही मोहीम राबविण्यात आली. शहरातील नागरिकांनी ओला व सुका कचरा वेगळा करून घंटागाडीत देऊन सहकार्य करावे, कोणीही उघड्यावर कचरा टाकू नये, असे आवाहन यावेळी महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी केले.
आजच्या या स्वच्छता अभियानात आपली परभणी स्वच्छ परभणी हा आमचा स्व इच्छेने काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा गटही सामील झाला आहे आणि मनपाचे सगळे कार्यकर्ते, आयुक्त साहेब आज सामील झालेले आहेत आणि यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आजची स्वच्छता अभियान करत आहोत. पण आम्ही आपली परभणी स्वच्छ परभणी हे जे आमचं अभियान आहे, हे दर रविवारी मागच्या एक वर्षापासून आम्ही राबवत आहोत. प्रत्येक कॉलनीमध्ये किंवा सार्वजनिक ठिकाणी जाऊन स्वच्छता करणे आणि स्वच्छतेसंबंधी जनजागृती करणे हा आमच्या अभियानाचा उद्देश आहे.